अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे गुरुवारी धनगर आरक्षण आंदोलनातील दोन आंदोलकांनी प्रवरा संगम येथील गोदावरी नदी जलसमाधी घेत असल्याची चिठ्ठी लिहून पोलीस प्रशासनाची धावपळ उडवली. प्रवरा संगम पुलापासून खाली साधारण दोन किलोमीटर अंतरावर आंदोलक झोपलेल्या अवस्थेत मिळून आल्याने पोलीस प्रशासनानं सुटकेचा श्वास टाकला. त्या दोन आंदोलकांचा मच्छीमार व तरबेज पोहणाऱ्या तरुणांनी शोध घेतला, परंतु दोन आंदोलक सापडण्याऐवजी कौटुंबिक वादातून वैभव करपे वय एकतीस राहणार गंगापूर या तरुणानं पाण्यात उडी घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. हा तरुण बचाव पथकाच्या हाती लागला, त्यास पाण्याबाहेर काढून वाचवण्यात आलंय. प्रवरा संगम येथील गोदावरी नदीत जलसमाधी घेतल्याचा संशय असलेले बाळासाहेब कोळसे राहणार आडगाव तालुका पाथर्डी व प्रल्हाद चोरमारे राहणार छत्रपती संभाजीनगर यांचा गुरुवारी दिवसरात्र शोध घेतला असता दोघे मिळून आले नाही. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी स्थानिक मच्छीमारांना सूचना देऊन अशी काही दुर्घटना दिसून आल्यास वैयक्तिक संपर्क साधण्यास सांगितले. त्याचप्रमाणे स्थानिक मच्छीमारांनी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्याशी संपर्क साधून सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी प्रवरा संगम पुलापासून खाली साधारण दोन किलोमीटर अंतरावर दोन आंदोलक झोपलेल्या अवस्थेत मिळून आले आहेत अशी माहिती दिली. पोलीस फौजफाटा त्या दिशेने गेला असता प्रत्यक्षदर्शींच्या मासेमारी करणाऱ्या तरुणांच्या माहितीवरून हे दोन आंदोलक चालत चालत येऊन चप्पूवर झोपले आहेत अशी माहिती निरीक्षक धनंजय जाधव यांना दिली. चप्पूवर झोपले या दोघांना ताब्यात घेतलं. ते आंदोलकच असल्याची खात्री करून दोन्ही आंदोलक जिवंत असल्याचं सांगितलं आणि दोन्ही आंदोलकांना बैलगाडीत टाकून नेवासा औरंगाबाद महामार्गापर्यंत आणण्यात आलं. आंदोलनादरम्यान आम्ही जलसमाधी घेत आहोत, तुम्हाला शेवटचा जय मल्हार असं सांगून फोन बंद केला. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी शोधकार्य सुरू केलं होतं. पोलीस फौजफाट्यासह तहसीलदार संजय बिरादार व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, प्रांताधिकारी सुधीर पाटील, धनगर समाजाचे नेते अशोक कोळेकर घटनास्थळी दाखल झाले. शोध कार्यासाठी एडीआरएफ ची तुकडी बोलविण्यात आली होती. काल दिवसरात्र शोध घेऊन हे दोघे न सापडल्याने मोठा पेच निर्माण झाला होता. शुक्रवारी सकाळी रामराव कोल्हे राहणार कार्ला तालुका जिल्हा जालना या आंदोलकांस प्रवरा संगम पुलावर फिरताना ताब्यात घेतण्यात आले. धनगर आरक्षण आंदोलनातील दोन आंदोलकांनी प्रवरा संगम येथील गोदावरी नदीत जलसमाधी घेत असल्याची चिठ्ठी लिहून पोलीस प्रशासनाची धावपळ उडवली. प्रवरा संगम पुलापासून खाली साधारण दोन किलोमीटर अंतरावर आंदोलक झोपलेल्या अवस्थेत मिळून आल्यानं दोन्ही आंदोलकांना ताब्यात घेऊन वरिष्ठांच्या आदेशानुसार या दोन्ही आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.